विद्यार्थी मित्रांनो, आपण आत्ता एक तुमच्या समोर एक चित्र दाखवलं होतं. ते चित्र तुम्ही पाहिलंय. त्या चित्रामधले तीन मित्र आहेत आणि त्यापैकी एका मित्राचा निसर्गतः अपघातात किंवा काही म्हणा पाय तुटलेला आहे आणि दुसऱ्या दोन मित्रांनी आपला पाय तुटलेला नसताना सुद्धा तुटला आहे असं दाखवून त्या मित्रासोबत फुटबॉल खेळत आहेत. असं एक चित्र आहे की नाही? तर या चित्रातून तुम्हाला काय कळालं, तुम्हाला काय वाटतं या चित्राबद्दल, मला हे जाणून घ्यायचं आहे.
सर, त्याचे मित्र किती छान आहे.
तुला असं वाटलं की त्याचे मित्र किती छान आहेत. बरं,
आपली पण मैत्री तशीच असावी.
आपण सुद्धा अशीच मैत्री करायला हवी असं तुला त्या चित्रातून कळालं. हां,
आपण दुसऱ्याची मदत करावी या चित्रातून मला असं कळालं.
आपण दुसऱ्याची मदत करावी. बरं, हां,
एकाचं पाय तुटलं होतं आणि दुसरे पण त्याला सहकार्य केले व त्यांचे ते पाय बांधून त्याच्यासोबत खेळू लागले.
बरं, कल्याणीला काय म्हणायचं आहे?
सर, मला त्या चित्रामध्ये असं कळालं की त्यांची मैत्री किती पक्की होती. एकाचे पाय नव्हतं, पण ते दुसरे त्याला असं वाटू नये की म्हणजे मला पाय नाही तर त्यांना आहेत असं वाटू नये, म्हणून त्यांनी सुद्धा त्याचे पाय बांधून खेळलं त्याच्यासोबत.
ओके ओके, आपल्या मित्राला तसं काही स्वतःबद्दल कमतरता वाटू नये म्हणून. हां
एकाचा पाय तुटलं तरी बी ते खेळू शकते.
हां, जरी पाय तुटला असेल तर तू खेळू शकतोस असा त्याला विश्वास देत आहेत. बरोबर, छान. हां, तुम्ही?
मित्र कसा असावा या चित्रातून मला कळालं.
हां, मित्र कसे असावेत हे मला या चित्रातून कळालं. हां सचिन.
मला ह्याच्यातून कळालं की खेळण्याची किती इच्छा असावी.
हां, खेळण्याची जिद्द असावी असं सचिनला कळालं. बरं, हां शीतल, तुम्हाला काय वाटतंय?
आपण अपंग विद्यार्थ्यांना चिडवतो, पण ही इतकी घट्ट मैत्रीण आहे की ते अपंग विद्यार्थ्यांना पण घेऊन खेळत आहे.
ओके ओके, शीतल, तुला थोडंसं मध्ये थांबवतो. आता आपण अपंग नाही म्हणूया, त्यांना काय म्हणूयात? दिव्यांग मुलं आहे की नाही? दिव्यांग हा शब्द त्यांच्यासाठी वापरतो. तर दिव्यांग मुलांसोबत आपण असं छान वागलं पाहिजे असा संदेश त्यातून मिळतो असं म्हणणं आहे. हां, तुमचं काय म्हणणं आहे?
हे तिघं मित्र किती छान आहेत, त्यांची किती मैत्री पक्की आहे. आपण बी तशीच मैत्री करायला पाहिजे की आपली मैत्री त्याचा पाय तुटला तरी बी तो ते दुसरे दोन मित्र त्याला वाटू देत नाहीत की माझा पाय तुटलाय असं त्याला वाटू नये म्हणून ते सुद्धा त्याच्यासोबत त्यांचा सुद्धा पाय तुटलाय असं खेळतात.
हां, असं दर्शवून ते खेळतायत. बघा, हा एक फार महत्त्वाचा चित्र होता. हां,
मला त्या चित्रातून कळालं की आपण कधीच मैत्री तोडू नये.
हां, आपण जरी समजा एखाद्या मित्राचा अपघात झाला, त्याचा पाय किंवा हात गमावला तरी आपण त्याला दूर नाही केलं पाहिजे, त्याच्याशी मैत्री कायम असली पाहिजे. हां,
त्या मुलाला वाटू नये की मी दिव्यांग आहे, माझ्यासोबत कोणी खेळायला नाही, यामुळे ते मुलं सगळे त्याच्यासोबत खेळत होते.
हां, आपण चांगल्या मुलांसोबत खेळतच असतो, पण अशाही काही मुलांसोबत, मित्रांसोबत खेळलं पाहिजे, त्यांना त्यांचा कमतरता वाटली नाही पाहिजे. हां,
आपण दिव्यांग मित्रासोबत खेळू शकतो, ते पण चांगले असते.
हां, दिव्यांग मुलांसोबत सुद्धा खेळलं पाहिजे, ते पण छान असतात. हां,
त्यांनी त्याच्या मित्रानं त्याच्यासोबत खेळलं, पण त्याच्या मित्रानं पण त्याला चालताना हे करताना मदत करायला पाहिजे.
हां, मदत करायला पाहिजे अशा मित्रांची, असं त्यांना ऋतुजाला वाटतं. हां,
मला या चित्रातून कळालं की मित्र आरशासारखा असावा.
मित्र आरशासारखा असावा. बर, हां,
मला यातून कळालं की आपण जर लहानपणी जर मैत्री केली तर ती मरेपर्यंत ती मैत्री आपल्या असायला पाहिजे. जर त्याचा एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला तर काही अपघात झाला तर त्याची मैत्री आपण तोडायला नाही पाहिजे. आपली लहानपणाची मैत्री मरेपर्यंत ती कायम राहू द्यायची.
ओके ओके, मैत्री कायम असली पाहिजे. ममता काय म्हणते?
त्या मित्रांची मैत्री किती घट्ट होती, आपली पण मैत्री घट्ट असायला पाहिजे.
हां, मैत्रीचा संदेश त्यातून मिळतो. हां,
आपण दिव्यांग माणसा किंवा मुलांना मित्र बनवायला पाहिजे असं.
हां, आपण त्यांना मित्र बनवलं पाहिजे किंवा आपण त्यांचे मित्र झाले पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. हा ईश्वरी.
आपण दिव्यांग मुलांसोबत मैत्री केली पाहिजे, नाहीतर त्यांना लांब पळवलं नाही पाहिजे.
ओके, हां,
आपण दिव्यांग मुलांना चिडवलं नाही पाहिजे.
चिडवलं नाही पाहिजे. हां, खुशी.
मला त्यामधून असा संदेश मिळाला की त्यांची मैत्री किती घट्ट होती.
ओके, बघा, आपण चित्रवर्णन आणि चित्रातलं महत्त्वाचा भाग आपण आज पाहिला. तुमच्यासमोर मी चित्र मांडलं. तीन मुलं फुटबॉल खेळत आहेत. एकाचा निसर्गतः खरोखर पाय तुटलेला आहे, पण दुसऱ्या दोन मुलांचा पाय तुटलेला नव्हता, पण त्यांनी आपला पाय रश्शीनं बांधून अगदी त्याच्यासारखंच एका पायानं खेळत होते. असं हे चित्र होतं. या चित्रावर तुम्ही आज व्यक्त झालात, तरीसुद्धा आणखी तुम्हाला घरी गेल्यानंतर या चित्राला समोर ठेवायचं आहे आणि अधिकची माहिती तुम्हाला जर वाटलं की अरे हे आपण सांगायला पाहिजे होतं, आपण यातून हे शिकलो, तर याविषयी तुम्ही आपल्या मनात चिंतन मनन केलं पाहिजे. आता असा हा ग्रेट संदेश यातून मिळतो. शीतलला काहीतरी आणखी म्हणायचं एक बघूया. हां,
मला या चित्रातून मैत्री कशी असावी आणि या कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री.
अच्छा, हां, राधेय कादंबरी आठवली की मैत्री कशी असावी या चित्रातून मला राधेय आठवलं. ओके, थांबूया आपण, पुढील चर्चेसाठी आपण पुन्हा भेटूया.